तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी हे अखिल मानवमात्राच्या कल्याणासाठी ज्ञाननिर्मिती करणारे आणि त्याचा वापरही करणारे विसाव्या शतकातील महत्त्वाचे प्रबोधन पुरुष होते, असं प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत किशोर बेडकिहाळ यांनी आज केलं. शिवाजी विद्यापीठाचे गांधी अभ्यास केंद्र आणि वाईतल्या तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांचे विचार आणि कार्य या विषयावरील दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी बीजभाषण करताना ते बोलत होते. शिवाजी विद्यापीठाचे गांधी अभ्यास केंद्र आणि वाई इथल्या तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांचे विचार आणि कार्य या विषयावरील दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के होते, तर तर्कतीर्थांचे पुतणे आणि अमेरिकेतील वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक जोशी आणि नातू डॉक्टर अशोक खंडकर हे प्रमुख उपस्थित होते. तर्कतीर्थ यांच्याकडं मी नेहमीच एक विचार महर्षी म्हणून पाहिले. त्यांनी नेहमी आम्हा कुटुंबियांना बुद्धाचा सुखाचा मंत्र सांगितलाय. आपल्या डोक्यात नेहमी अमर विचार आले पाहिजेत असं ते सांगत. अखिल मानवजातीच्या कल्याणाचा आणि कोणाविषयीही कोणताही भेदभाव विरहित विचार हा अमर विचार असतो. या त्यांच्या सांगण्याचे आम्ही पालन करीत आहोत, असं तर्कतीर्थ जोशी यांचे पुतणे डॉक्टर अशोक जोशी म्हणाले. या प्रसंगी कुलगुरू doctor D T Shirke, doctor Sunilkumar Lavate आणि तर्कतीर्थांचे नातू डॉक्टर अशोक खंडकर यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी प्रतिष्ठानचे अध्यक्ष पंडित टापरे यांच्यासह अनिल मेहता, डॉक्टर श्रीराम पवार यांच्यासह अनेक मान्यवर तसंच अभ्यासक, संशोधक, शिक्षक, अधिविभागांचे प्रमुख यांच्यासह विविध विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.